गुरु महापुरुषांना त्रिवार वंदन. उपस्थित सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी ॲडव्होकेट हर्षवर्धन गोडघाटे, वर्धेला राहतो. मागील जवळपास सहा महिन्यापासून दीक्षाभूमी स्मारक बचाव आंदोलन त्याची भूमिका घेऊन महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत. वर्धा जिल्ह्यामधल्या गावोगावामध्ये आम्ही विहारामध्ये या संदर्भात मीटिंग आयोजित करून विहारामध्ये आम्ही आमची भूमिका सांगत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या साहित्यामध्ये एक वाक्य लिहून ठेवलं, सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या साहित्यामध्ये आणखी एक वाक्य प्रकर्षाने लिहिलं, ते वाक्य म्हणजे भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद यांच्यामध्ये झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. बौद्ध या देशामध्ये कधीच सत्ताधारी बनू नये, बौद्धांचं या देशामध्ये कधी राज्य येऊ नये, याकरिता ब्राह्मणवादी सतत आपल्या सामाजिक आणि धार्मिक क्रांतीचा जो आपला पाया आहे तो पाया संपवण्याचा प्रयत्न सतत करत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपलं वाक्य लिहून ठेवलं, सामाजिक व धार्मिक क्रांतीनंतरच राजकीय क्रांती होते, या वाक्याला दुजोरा देण्याकरिता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही उदाहरणं सांगितले. त्यातील काही मुख्य उदाहरण, मौर्य साम्राज्य जे आपल्या देशामध्ये उभं राहिलं, सम्राट अशोक हा जो सम्राट आपल्या या देशामध्ये होऊन गेला, त्याचं जे राज्य मौर्य साम्राज्य उभं राहिलं त्याची सुरुवात तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांनी केलेली सामाजिक व धार्मिक क्रांती आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. महाराष्ट्रामध्ये शिवाजी नावाचा एक राजा होऊन गेला, त्यांचं जे स्वराज्य उभं राहिलं हे स्वराज्य महाराष्ट्रातील त्यावेळेच्या संतांनी चालवलेल्या सामाजिक आणि धार्मिक क्रांतीचे परिणाम आहे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. बौद्धांची या देशामध्ये कधीच राजकीय क्रांती होऊ नये, बौद्ध या देशामध्ये कधी राजाच बनू नये म्हणून हेतू पुरस्परपणे ब्राह्मणवादी षडयंत्र करून बौद्धांची सामाजिक आणि धार्मिक क्रांती संपवण्याचे प्रयत्न करत आहे. शोधून काढण्याचा प्रयत्न केला तर त्यातले चार हजार सुद्धा बौद्ध विहार, बौद्ध स्तूप आपल्याला सापडत नाही. ही वास्तविकता आहे. त्याचं कारण आपले जे बौद्ध विहार, बौद्ध स्तूप जे होते ते ब्राह्मणवाद टप्प्याने ते आपल्या हातून नेण्याचा, हिसकावून नेण्याचा टप्प्याटप्प्याने प्रयत्न केला.
महाबोधी महाविहार बौद्धगया हे बौद्धांचे असून सुद्धा आज कायदेशीरपणे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. मी गावोगावामध्ये मीटिंग घेत असताना, विहारामध्ये मीटिंग घेत असताना जवळपास सहा महिन्यापासून मी दिवस रात्र रविवारला दिवसभर, बाकी दररोज दिवस रात्री विहारामध्ये जाण्याचं माझं सत्र सुरू आहे. आताच मी इथे पत्रक वाटत असताना मी एका विहारामध्ये गेलो होतो, तर तिथे ज्या माझ्या कार्यक्रमाला ज्या उपस्थित महिला होत्या, बौद्ध उपासिका, त्यांनी मला ओळखलं आणि तुम्ही आमच्या गावात आले होते असं म्हटलं. मी वर्धा जिल्ह्यामधल्या गावोगावामध्ये फिरण्याचा प्रयत्न करत आहो. महाबोधी महाविहार जसं बौद्धांचं असून सुद्धा ते ब्राह्मणांच्या ताब्यात आहे, आज दीक्षाभूमी सुद्धा त्याच वाटेवर आहे. दीक्षाभूमी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला ज्या जागेवरून आपण त्रिसरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा घेऊन बौद्ध झालो, आज चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपण जे धर्मांतरित बौद्ध आहो यांच्या आयुष्यामध्ये दीक्षाभूमीचं खूप मोठं महत्त्व आहे. आज तीच दीक्षाभूमी धोक्यात आहे. मी माझी भूमिका गावामध्ये मांडत असताना मला जवळपास एक सव्वा तासाचा कालावधी लागतो. मी तुमचा तेवढा वेळ घेणार नाही. मला आयोजकांनी फक्त पाच मिनिट बोलण्याची संधी दिली. जवळपास पाच मिनिटापेक्षा जास्त कालावधी कालावधी कदाचित झाला असेल. मी थोडाफार ज्या जागेवरून आपण त्रिसरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा घेऊन नागपूरच्या जागेवरून बौद्ध बनलो, ती जागा म्हणजे दीक्षाभूमी. त्या जागेची ओळख ही दीक्षाभूमी. आज दीक्षाभूमी स्मारक समिती स्वतः दीक्षाभूमीची ओळख संपवण्याचं षडयंत्र करत आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला आपण नागपूरच्या दीक्षाभूमीवरून बौद्ध झालो. ज्या जागेवरून आपण बौद्ध झालो, ज्या जागेवर आपण बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, ती जागा म्हणजे दीक्षाभूमी. सन एकोणीसशे छप्पनला आपण बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यानंतर सन एकोणीसशे अठ्ठावन्नच्या जवळपास त्याच जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ स्मारक बांधायचे व अन्य पाच उद्देश म्हणजे एकूण सहा उद्देशासाठी सन एकोणीसशे अठ्ठावन्नच्या जवळपास एका संस्थेचा जन्म झाला. त्या संस्थेचं नाव होतं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर. ही एक रजिस्टर्ड संस्था आहे. या संस्थेच्या उद्देशामधले जे सहा उद्देश होते त्यातला पहिला उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ दीक्षाभूमीची जी जागा आहे त्या जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ एका स्मारकाची उभारणी करायची, हे त्या संस्थेच्या उद्देशामधला पहिला उद्देश. त्याच संस्थेच्या मध्ये उद्देशामधला सहावा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मरणार्थ दीक्षाभूमीच्या जागेवर स्मारकाची उभारणी झाल्यानंतर त्या स्मारकाचं व्यवस्थापन बौद्ध समाजाच्या हाती द्यायचं, हे संस्थेच्या उद्देशामध्ये लिहिलं होतं.
हेतुपुरस्परपणे दीक्षाभूमी स्मारक समितीने आजपर्यंत दीक्षाभूमीचं स्मारक याचं बांधकाम पूर्ण केलं नाही. कारण दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामध्ये म्हटलं होतं की जेव्हा स्मारकाचं बांधकाम पूर्ण होईल तेव्हा त्या स्मारकाचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी हे बौद्ध समाजाकडे येईल. याच उद्देशाला लक्षात घेऊन आजपर्यंत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर या संस्थेने स्मारकाचं बांधकाम पूर्ण केलं नाही. दीक्षाभूमी स्मारक समिती धोक्यात आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये सन अठ्ठावन्नच्या जवळपास जे एका संस्थेचा जन्म झाला होता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर, या संस्थेच्या नावामधून या संस्थेच्या नावामधून सन दोन हजार तेवीसच्या जवळपास संविधान संशोधन करून, जसं भारताचं संविधान आहे, भारताच्या संविधानामध्ये देशाचं नाव लिहिलं आहे इंडिया that is Bharat, तसंच दीक्षाभूमी स्मारक समितीचं एक संविधान आहे. त्या संविधानामध्ये संस्थेचं नाव लिहिलं होतं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती दीक्षाभूमी नागपूर. या संस्थेच्या नावामध्ये संशोधन करण्यात आलं आणि त्यामधून दीक्षाभूमी हा शब्द कमी करण्यात आला सन दोन हजार तेवीस मध्ये. म्हणजे आता संस्थेचं नाव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती नागपूर. ज्या जागेची ओळख ही दीक्षाभूमी आहे, ज्या जागेवरून आपण बौद्ध धर्माची दीक्षा घेऊन बौद्ध झालो, आज त्याच जागेची ओळख मिटवण्याचं षडयंत्र दीक्षाभूमी स्मारक समिती स्वतः करत आहे. दीक्षाभूमी स्मारक समितीच्या नावामधून दीक्षाभूमी हा शब्द कमी करण्यात आला. दीक्षाभूमी स्मारक समितीचे जे उद्देश होते, सहा उद्देश, या सहा उद्देशामधून सहावा उद्देश कमी करण्यात आला. म्हणजे यानंतर दीक्षाभूमी स्मारक समितीचं व्यवस्थापन हे बौद्ध समाजाकडे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले. ह्या सर्व संविधानामधल्या तरतुदी आहे. आज दीक्षाभूमी स्मारक समितीच्या संविधानामधून दीक्षाभूमी शब्द कमी केला, सहा उद्देशाचे पाच उद्देश केले. ज्या जागेवरून आपण त्रिशरण पंचशील बावीस प्रतिज्ञा घेऊन बौद्ध झालो, त्याच जागेवर दीक्षाभूमी स्मारक समिती जो धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करते, त्या कार्यक्रमामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मुख्य सोहळा जो आयोजित होतो त्या मुख्य समारोह मुख्य कार्यक्रमामध्ये बावीस प्रतिज्ञेचं जाहीरपणे वाचन होत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या साहित्यामध्ये लिहून ठेवतात, भारत देशाचा इतिहास हा बौद्ध व ब्राह्मणवाद याच्यामध्ये झालेल्या घातक संघर्षाचा इतिहास आहे. आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या मुख्य कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे, मुख्य वक्ते नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीस सारखे व्यक्ती येतात, ज्यांच्या लोकांचे नाव दीक्षाभूमी स्मारक समिती लपवून ठेवते. चार मार्च दोन हजार एकोणीसला मी सर्वात पहिल्यांदा बोललो, दीक्षाभूमी स्मारक धोक्यात आहे, तिथे पी के भागवत नावाचा व्यक्ती आला आहे. जेव्हा मी बोललो, मी सोशल मीडियावर खूप लिहितो, सोशल मीडियावर, फेसबुक, व्हॉट्सअपवर मी खूप लिहितो. माझं लिहिण्याचा जे मी जे लिहितो ते वाचणारा एक वर्ग सुद्धा आहे. मी जेव्हा ते पी के भागवत या व्यक्तीबद्दल दीक्षाभूमी स्मारकाच्या संदर्भामध्ये बोललो, त्यानंतर काही दिवसानंतर तो दीक्षाभूमी स्मारकाच्या समोरचा बोर्ड हा पेंट करण्यात आला. तो त्या बोर्डवरचे नावं मिटवण्यात आले, बोर्ड पेंट झाला, नवीन नावं लिहिण्यात आले. फक्त नाव पेंट केले, नाव मिटवले म्हणून स्मारक समितीमधले नावं गेले असा त्याचा अर्थ होत नाही. दीक्षाभूमी स्मारक समिती एकोणीस लोकांचे नावं लपवून ठेवते. हे लपून असणारे चेहरे स्मारक समितीमध्ये जे एकतीस लोक आहेत त्यापैकी एकोणीस लपून असलेले चेहरे हे बौद्ध समाजासाठी खूप घातक आहे. ज्या जागेवरून आपण त्रिशरण पंचशील आणि बावीस प्रतिज्ञा घेऊन बौद्ध झालो, त्याच जागेवर धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाच्या मुख्य सोहळ्यामध्ये बावीस प्रतिज्ञेचं जाहीरपणे वाचन होत नाही. त्याचं कारण आपल्या स्टेजवर ब्राह्मणवादी असतात. ब्राह्मणवाद्यांच्या समोर जरी स्टेज आपला असला, ऐकणारा वर्ग जरी आपला असला, सर्व साहित्य आपलं असलं तरी ब्राह्मणवादी आपल्या स्टेजवर असल्यामुळे मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही, मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही, मी गौरी गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवदेवतेस मानणार नाही किंवा मी त्यांची उपासना करणार नाही, हे जाहीरपणे म्हणण्याचं धाडस दीक्षाभूमी स्मारक समितीमध्ये आज नाही. महाबोधी महाविहार बौद्धगया हे सुद्धा बौद्धांचं, दीक्षाभूमी स्मारक सुद्धा बौद्धांचं. महाबोधी महाविहार बौद्धगयामध्ये कायदेशीरपणे श्राद्ध पक्ष आणि पिंडदान होते. महाबोधी महाविहारामध्ये ब्राह्मणांच्या हातून क्रियाकर्म होते. आपल्या बावीस प्रतिज्ञा आठवून पहा. पहिल्या पाच प्रतिज्ञा देवावर, मी श्राद्ध पक्ष करणार नाही, मी पिंडदान करणार नाही, मी ब्राह्मणांच्या हातून कोणतेही क्रियाकर्म करून घेणार नाही, मी बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत आचरण करणार नाही.
महाबोधी महाविहार बौद्ध गयेमधून सर्व काम सर्व काम बौद्ध धर्माच्या विरुद्ध विसंगत होत आहे. महाबोधी महाविहार बौद्ध गयामध्ये ब्राह्मण आले, ब्राह्मण आपले क्रियाकर्म करून राहिले, श्राद्ध पक्ष आणि पिंडदान कायदेशीर चालू आहे. येणाऱ्या काळामध्ये दीक्षाभूमीमध्ये दीक्षाभूमी स्मारकामध्ये सुद्धा अशा समस्या आपल्याला पाहायला मिळेल. दीक्षाभूमी स्मारक नागपूर बावीस प्रतिज्ञेचं जाहीर वाचन होत नाही. बौद्धांना वर्षभर बौद्धांनी काय करावं आणि काय करू नये याबद्दल कोणतंही मार्गदर्शन दीक्षाभूमी स्मारक समिती करत नाही. आपण जे चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला जे बौद्ध झालो याची सुरुवात तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस पासून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घोषणा, मी हिंदू धर्मात जन्मलो परंतु मी हिंदू धर्मात मरणार नाही, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची नाशिकच्या येवलामधील घोषणा हे बौद्ध समाजाच्या सर्व व्यक्तीच्या तोंडावर असलेलं वाक्य. परंतु याच घोषणेनंतर एक महार परिषद झाली होती मुंबईला. आज जसे आपण बौद्ध आहोत, आपण अगोदर महार होतो, आज आपण बौद्ध आहोत. आपल्या बौद्ध धम्म परिषद होतात. सन एकोणीसशे छत्तीस ला आपण महार होतो तेव्हा महारांच्या महार परिषद होत होत्या. या महार परिषदेमध्ये काही ठराव पास करण्यात आले होते. ठराव ग्रामपंचायतमध्ये जसे ठराव होते, नगर परिषदमध्ये जसे ठराव होते, त्या ठरावाची अंमलबजावणी होते. त्याच पद्धतीने एकोणीसशे छत्तीसला महार लोकांची महार परिषद भरली होती. त्या महार परिषदेमध्ये दोन मुख्य ठराव पास करण्यात आले होते. त्यातला पहिला ठराव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महार समाज सामूहिक धर्मांतर करण्यास तयार आहे. हा महार परिषदेमधला पहिला ठराव. त्याच ठरावाची अंमलबजावणी आपण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरच्या भूमीवरून केली. त्याच महार परिषदेमध्ये दुसरा एक ठराव पास झाला होता. महार परिषदेमधलं जे महार परिषद जे झाली तीस एकतीस मे एक जून एकोणीसशे छत्तीसला जी महार परिषद झाली, महार परिषद, त्या महार परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं भाषण हे गाजलेलं भाषण आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं भाषण हे खूप गाजलेलं भाषण आहे आणि ते मुक्ती कोण पथे या शीर्षकाखाली प्रसिद्ध झालं आहे. त्या महार परिषदेमध्ये जे भाषण दिलं, जे परिषद झाली, या परिषदेमध्ये जे दोन मुख्य ठराव पास झाले त्यातला पहिला ठराव, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून महार समाज सामूहिक धर्मांतर करण्यास तयार आहे, या ठरावाची अंमलबजावणी आपण चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला नागपूरला केली. ज्या जागेवर केली ते जागा म्हणजे दीक्षाभूमी. त्याच महार परिषदेमध्ये महार लोकांनी दुसरा एक ठराव पास केला होता. तो ठराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सामूहिक धर्मांतर करण्यास तयार आहे हा पहिला. दुसरा ठराव, आजपासून आम्ही हिंदू धर्माचे कोणतेही सण समारंभ व्रत वैकल्य साजरे करणार नाही. या ठरावाची अंमलबजावणी आजपर्यंत चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनला बौद्ध बनलेल्या बौद्धांनी केली नाही. त्यात तुम्ही आणि मी सर्वच आलो.